नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लेखा कोषागार ह्या परीक्षेसाठी विदर्भातल्या नद्यांचा अभ्यास करणार आहोत. प्रत्येका स्लाईडनंतर आपण सराव प्रश्नसंच घेऊन आलो आहोत, म्हणून तुम्ही प्रत्येका स्लाईडचा नीट अभ्यास करा. पुढे येणाऱ्या प्रश्नांचे नीट विचार करून मला कॉमेंटमध्ये उत्तरं सांगा. म्हणजे तुमची दोन तारखेला जर अमरावती विभागाची परीक्षा असेल तर तुम्हाला आजच्या व्हिडिओनंतर बिलकुल नदी प्रणालीचा अभ्यास करायला गरज पडणार नाही, असा हा व्हिडिओ आहे. सगळ्यात आधी आपण अमरावती म्हणजे विदर्भातल्या नद्या बघायच्या आधी आपण पूर्ण विदर्भ विभाग आणि त्यामध्ये किती जिल्हे आहेत याचा अभ्यास करायला पाहिजे. किती जिल्हे आहेत हे तर ठीक आहे, पण जर तुम्हाला असा क्वेश्चन आला की सगळ्यात पश्चिमेकडचा कोणता जिल्हा आहे तर त्याचं उत्तर बुलढाणा आहे. सगळ्यात ईस्टर्न मोस्ट कोणता आहे, सगळ्यात पूर्वेकडचा कोणता आहे, तर गोंदिया आहे की गडचिरोली आहे? गोंदिया उत्तर मार्क करायचं नाही, त्याचं उत्तर आहे गडचिरोली. का? कारण की गोंदिया हे बघा इथपर्यंतच आहे, इथून पुढे हे जे जास्त पूर्वेकडे गेलेला जिल्हा आहे तो गडचिरोली. पण जर तुम्हाला ऑप्शनमध्ये गडचिरोली दिलेलंच नाही आहे आणि गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर असं काही दिलं आहे तेव्हा तुम्ही गोंदिया उत्तर मार्क करून यायचं. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? आता आपण विदर्भाला लागून कोणते पर्वतरांगा किंवा डोंगर रांगा आहेत त्याचा अभ्यास करू. तर हे बघा, सगळ्यात पश्चिमेकडे अजिंठा आहेत, बुलढाण्यामध्ये आहेत, हे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आहे, पण ते मराठवाडा विभागामध्ये येतं, म्हणून आपण इथे बघू फक्त बुलढाणा आपण याला कन्सिडर करूया. त्यानंतर वरती उत्तरेकडे सातपुडा पर्वतरांगा आहेत आणि इथे महादेव पण आहे, महादेव डोंगर रांगा. सातपुडा हे अमरावतीमध्ये पण म्हणजे वरती हे मध्य प्रदेशमध्ये आहेत आणि इथे अमरावतीमध्ये. महादेव वरती मध्य प्रदेशमध्ये आहे आणि इकडे नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये महादेव डोंगर रांगा आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर ह्या बाजूला आपण बघूया की कोणते राज्य लागून आहेत. इकडे छत्तीसगड आहे, वरती आपण पाहिलं मध्य प्रदेश आहे, खाली तेलंगणा आहे. ठीक आहे, आणि इकडे तर हा मराठवाड्याचा पूर्ण विभाग आहे. इतकं आपल्याला माहिती असलं तर एकदम म्हणजे आपण बिनधास्त आहोत परीक्षेसाठी जायला. आता आपण आज तीन नद्या कव्हर करणार आहोत विदर्भातल्या, ज्या की सगळ्यात महत्त्वाच्या आहे आणि क्वेश्चन जर आला तर त्याच्यावरतीच येणार आहे. त्यातली सगळ्यात पहिली नदी म्हणजे वर्धा नदी. वर्धा नदीचा उगम आपण इथे बघू शकतो सातपुडा पर्वतरांगांमध्ये होतो, जे की म्हणजे उगम कुठे आहे, मध्य प्रदेशमध्ये बैतूल या जिल्ह्यामध्ये.
आणि अजून एक्झॅक्टली सांगायचं तर मुलताई म्हणून तालुका आहे बैतूलमध्ये, तिथे वर्धा नदीचा उगम होतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी कुठे एंट्री होते तिची विदर्भामध्ये? तर अमरावतीमध्ये. ठीक आहे. आणि इथून मग ती वाहत राहते. त्यानंतर एक खूप महत्त्वाची तिची उपनदी येऊन तिला चंद्रपूर येथे मिळते. ती आप-, आता आपण थोड्या वेळात त्या नदीचा पण अभ्यास करणार आहे, पण तुम्ही लक्षात ठेवा की वर्धा नदी चंद्रपूरमध्ये एक उपनदी येऊन तिला मिळते, ती म्हणजे पेनगंगा इथून येऊन मिळते, सॉरी खालून येऊन मिळते, वरून नाही. ठीक आहे. तर पेनगंगा नदी खालून येऊन मिळते तिला, बुलढाण्यामधून तिचा उगम होतो आणि चंद्रपूरमध्ये येऊन मिळते. ठीक आहे. इतका अभ्यास तुम्ही इथे करायचा. आपण उगम पाहिला, सातपुडा पर्वतरांगा, बैतूल, मुलताई सांगितलंच मी तुम्हाला. मार्गांमध्ये आपल्याला दोन्ही करायचे आहेत, शहरं कोणते कव्हर करते ती आणि राज्य म्हणजेच स्टेट्स. अमरावती हा पहिला जिल्हा आहे ज्याच्यामध्ये ती शिरते आणि त्याच्यानंतर वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये पेनगंगा येऊन तिला मिळते. उपनद्या आपल्याला डाव्या बाजूच्या सगळ्यात आधी बघायचा आहे. सगळ्यात पहिला, सगळ्यात पहिली उपनदी आहे ती म्हणजे इरई आणि इरईवरतीच इरई धरणसुद्धा आहे चंद्रपूरमध्ये. त्यानंतर आहे वेण्णा नदी, वेणा नदी सॉरी, आणि त्यानंतर आहे यशोदा नदी. उजव्या बाजूची मी तुम्हाला सांगितलं सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पेनगंगा नदी, त्यानंतर बेंबळा, हिच्यावरतीच बेंबळा धरणसुद्धा आहे यवतमाळमध्ये. आणि शेवटची महत्त्वाची म्हणजे निरगुडा उपनदी उजव्या बाजूची. त्यानंतर अप्पर वर्धा, लोअर वर्धा हे स्वतः वर्धा नदीवरती असलेले धरणं आहेत जे की वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा धबधबा वर्धा नदीवरती वर्धा जिल्ह्यामध्ये आहे तो म्हणजे Panchadhara. Okay, I hope everything is clear. आता आपण काही क्वेश्चन्स सोडवू. तुम्ही नीट वाचा प्रश्न. वर्धा नदीचा उगम कोणत्या पर्वतात होतो? विंध्यामध्ये होतो का? विंध्या इथे वरती चालू आहे विंध्या गोष्ट, तिथे आपण पाहिलं होतं तापी, नर्मदा ह्या सगळ्या नद्या वाहत आहेत, तर विंध्या पर्वत उत्तर नाही आहे. सातपुडा, अरावली ते इकडे गुज इकडे राजस्थानमध्ये आहेत ते. ठीक आहे, त्यांचा आपल्या इथे काही संबंध नाही महाराष्ट्रामध्ये. आणि कारकस तर भारतातच नाही आहे, ते युरोपमधले पर्वत आहे. म्हणजे बरोबर उत्तर काय आहे तर सातपुडा पर्वत. पुढचा आहे पंचधारा धबधबा कोणत्या नदीवरती आहे? तापीवरती. नर्मदेवरचा मी तुम्हाला पाठ करायला लावला होता, धुवाधार नर्मदेवरती आहे, धुवाधार. तुम्ही फक्त ह्या वर्धा नदीचा अभ्यास नाही होणार आहे याच्यासोबत, बाकी ऑप्शन्सचा पण आपल्याला सोबत सोबत अभ्यास होतोय. पंचधारा हा वर्धा नदीवर हे बरोबर आहे. आणि गोदावरीवरती आपण त्या दिवशीच पाहिलं होतं सोमेश्वर.
ठीक आहे, तर वर्धा नदीवरती पंचधारा धबधबा आहे. आता आपण पेनगंगा नदीचा अभ्यास करू. पेनगंगा नदी अजिंठा डोंगरमधनं तिचा उगम होतो, महाराष्ट्रातूनच होतो. बैतूल आपण इकडे पाहिलं की वर्धा नदीचा दुसऱ्या राज्यातून म्हणजे मध्य प्रदेशमधनं होत होता, पण हिचा महाराष्ट्रातूनच उगम होतो. कुठून तर अजिंठा डोंगर रांगा, बुलढाणा जिल्हा, इथून येऊन ती खालून वर्धा नदीला मिळते. कुठे तर चंद्रपूरमध्ये. आणि कुठे जागेचं नाव आहे घुग्गुस या जागी येऊन पेनगंगा नदी वर्धा नदीला मिळते आणि इथून पुढे या नदीला वर्धा नदी म्हणून ओळखलं जातं. ती इकडे गडचिरोलीमध्ये जाते त्याच्यानंतर. ठीक, आता आपण बघूया उगम अजिंठा डोंगर रांगा बुलढाणा आपण पाहिलंच. दुसऱ्या कोणत्या राज्यामध्ये नाही आहे ही नदी, म्हणून शहरांची नावं बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि हिंगोली, नांदेड. तर तुम्ही पेनगंगा नदीचा हा अभ्यास लक्षात ठेवा की पेनगंगा नदी ही वर्धा आणि मराठवाडा या दोन विभागांना एक नैसर्गिक सीमारेषा असल्यासारखी वागून ह्या दोन विभागांना वेगवेगळं करते. ठीक आहे, त्यानंतर आता आपण उपनद्या बघू पेनगंगा नदीच्या. डाव्या बाजूची आहे अडाण नदी, हिच्यावरती वाशिममध्ये अडाण धरणसुद्धा आहे. दोन नंबरची आहे खुनी, हिच्यावरती साईखेडा धरण यवतमाळमध्ये आहे. त्यानंतर पूस, पूसवरती अप्पर पूस आणि लोअर पूस हे दोन खूप महत्त्वाचे धरणं आहेत. त्यानंतर कास आणि विदर्भा याच्यावरती काही असे महत्त्वाचे धरणं जे की आपल्याला परीक्षेमध्ये वगैरे येतील असे काही नाही आहे. उजव्या बाजूनी एकच उपनदी आहे जिचं नाव आहे का कयाढू. ठीक आहे, आणि अप्पर पेनगंगा लोअर पेनगंगा हे स्वतः पेनगंगा नदीवरचेच धरणं आहे, जिला आपण इसापूर धरण म्हणून पण ओळखतो, जे की यवतमाळमध्ये आहे. ठीक आहे, आता धबधबे बघूया आपण. सहस्त्रकुंड धबधबा तुम्हाला लक्षातच ठेवायचा आहे, हा नांदेड आणि यवतमाळमध्ये असलेला धबधबा आहे. अजून एक गोष्ट तुम्ही इथे लक्षात ठेवा की पेनगंगा नदी मध्ये एक अभयारण्य आहे, म्हणजे या अभयारण्यामधनं ही पेनगंगा नदी वाहते आणि अभयारण्याचं नाव दुसरं तिसरं काही नसून पेनगंगाच आहे, पेनगंगा अभयारण्य. आता आपण क्वेश्चन्स बघूया. पेनगंगा नदीचा उगम कोणत्या डोंगरात होतो? सातपुडेमध्ये तर वर्धा होत होती, हिचा नाही होत. अजिंठा बरोबर आहे. सह्याद्री तर इकडे महाराष्ट्राच्या पश्चिमेकडे, जिचा आपण कोकणातल्या काल नद्या पाहिल्या होत्या, तिचा आणि पेनगंगेचा काहीच संबंध नाही. आणि विंध्या डोंगर आपण पुन्हा पाहिलं, विंध्या सातपुडा इकडे आहेत.
ही आहे ती अजिंठ्यामधनं हिचा उगम होतो, म्हणून हे पण उत्तर चूक आहे. पेनगंगा नदीवर कोणता प्रसिद्ध धबधबा आहे? दूधसागर आहे का? दूधसागरबद्दल आपण अभ्यास केला होता. हे मांडोवी नदी गोवा इथे आहे दूधसागर. रंधा हा प्रवरेवरती आहे. सहस्त्रकुंड आत्ताच सांगितलं मी तुम्हाला, लक्षात ठेवा. आणि सोमेश्वर हा गोदावरीवरती आहे. ठीक आहे ना, लक्षात येत आहे ना? असाच तुम्ही पण अभ्यास करायचा. जेव्हा आपण प्रश्न सोडवत असाल तेव्हा प्रश्न, त्याचं बरोबर उत्तर आणि इतर उत्तरांचा पण अभ्यास करायचा. ठीक आहे. आता आपण वेनगंगा नदीचा अभ्यास करू. आपली वर्धा झाली, पेनगंगा झाली, आता वैनगंगा. हिचा उगम पण मध्य प्रदेशमधनं महादेव डोंगर रांगांमधनं होतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ती वाहत येऊन, जी मी तुम्हाला इथे म्हटले होते की वर्धा नदीला पेनगंगा नदी येऊन चंद्रपूर येथे घुग्गुस जागेला मिळते, तिथून वर्धा नदी वर्धा म्हणूनच वाहते आणि ही वरून वेनगंगा येऊन तिला मिळते. आता ह्या नदीला प्राणहिता नदी म्हणून ओळखलं जातं. ही जी आहे वेनगंगा नदी ती गडचिरोलीमध्ये येऊन मिळते. ज्या ठिकाणी येऊन मिळते तिला चपराळा असं म्हणतात. चपराळा हे मध्य प्रदेश आणि तेलंगणाच्या बॉर्डरवरती आहे. ठीक आहे, तर तुम्ही ह्या जागेचा पण नीट अभ्यास करा. आता वेनगंगा नदीचा आपण उगम पाहिला, महादेव डोंगर रांगा, अजून पर्टिक्युलरली सांगायचं तर शिवनी तालुक्यामध्ये होतो. शहरं कोणती आहे तिच्यावर? तर गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली. राज्य मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. आता मॅम तेलंगणा का नाही? कारण की ती इथे येऊन थांबून जाते, ह्या प्राणहिता नदीला ती येऊन मिळते, म्हणून फक्त आपण मध्य प्रदेश महाराष्ट्र असं म्हणू. उपनद्या कोणत्या आहेत? सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची खोब्रागडी ही उपनदी आहे आणि खोब्रागडी उपनदीवरती तुलतुली नावाचं गडचिरोलीमध्ये धरण आहे. त्यानंतर आहे गाढवी, त्यानंतर बाघ, पोटफोडी आणि पाल. त्यानंतर आहे उजव्या बाजूची सूर, हिच्यावरती आहे सूर नदीवरती रामटेक हे धरण आहे. <clears throat> ठीक आहे. त्यानंतर आहे चंदन आणि बावनखडी. रामटेक कुठे आहे मला सांगा बरं तुम्ही. जी आपली मेन वैनगंगा आहे तिच्यावरती गोसीखुर्द भंडारा इथे गोसीखुर्द नावाचं धरण आहे. आता आपण क्वेश्चन सोडवू. वैनगंगा नदीवरती कोणता प्रसिद्ध जलविद्युत प्रकल्प आहे? कोयना, कोयना आहे का? हा होता कोयना नदीवरतीच, तिचा आणि वैनगंगेचा काहीच संबंध नाही. उज्जैनी, राणा प्रताप सागर की गोसीखुर्द? ही जी उज्जैनी आहे तो प्रकल्प भीमेवरती आहे. ठीक आहे. आणि राणा प्रताप जो आहे तो चंबल नावाची नदी आहे तिच्यावरती आहे. गोसीखुर्द हे बरोबर उत्तर मार्क करून आपण लगेच पुढे जायचं. रामटेक कोणत्या जिल्ह्यात आहे याचं उत्तर सांगाल मला. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विदर्भातल्या सगळ्या नद्यांचा अभ्यास केला. I hope तुम्हाला प्रत्येक गोष्ट कव्हर झाली असेल. तुम्ही याची पी पी टी मला टेलिग्रामवरती मागा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण उद्या नवीन लेक्चरमध्ये. ठीक आहे. Thank you, thank you so much.